Ahilyanagar news, आवाज सत्याचा.
हिवरे कोरडा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मंगल अडसूळ यांची बिनविरोध निवड. पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मंगल संतोष अडसूळ आज बिनविरोध निवड करण्यात आली. यांची बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला. हिवरे कोरडा ग्रामपंचायतीच्या सरपंच सपना बबन अडसूळ यांनी आपसात ठरल्याप्रमाणे आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी मंगळवारी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच पदासाठी नियुक्ती घेण्यात आल्या. यावेळी सरपंच पदासाठी मंगल अडसूळ यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी उंचाळे यांनी मंगल अडसूळ यांची बिनविरोध निवड जाहीर केली. याप्रसंगी सपना अडसूळ, संतोष जराड, सुदाम कोरडे, शकील शेख, सुभाष माळी, ज्योती घंगाळे आदी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. नवनियुक्त सरपंच मंगल अडसूळ यांचा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष बंटी भिंगारदिवे, माननीय उपसरपंच संभाजीराव जरड आदी मान्यवरांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधी तडा नाऊ ज जाऊ न देता गावच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित सरपंच मंगल अडसूळ यांनी दिली आहे.
च्या माध्यमातून गेले पंचवीस वर्ष माझ्यासोबत माझे सहकारी म्हणून काम करत असलेले, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करत असलेले माझे सहकारी शिवश्री सुदामराव कोरडे हे सदस्य असलेल्या हिवरे कोरडा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आज निवड होती. पूर्वीच्या सरपंच सन्माननीय सपनाताई अडसूळ यांनी राजीनामा दिलेल्या दिल्याने रिक्त झालेल्या पदावर आज या ठिकाणी आमच्या संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेतून काम करत असलेल्या आमच्या मंगलताई अडसूळ यांची या ठिकाणी बिनविरोध सरपंच म्हणून निवड झालेली आहे. आणि या ठिकाणी या हिवरे कोरडा ग्रामपंचायतीच्या या नूतन सरपंच यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आणि माझ्या चळवळीच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. भावी कार्यास त्यांच्यासाठी अतिशय अशा चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातून हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं माझ्यासोबत सहकारी म्हणून काम करत असलेल्या सुदामरावांनाही मी शुभेच्छा देताना या पुढच्या काळामध्ये हिवरे कोरडा ग्रामपंचायतीच्या परिसरामधल्या विकास कामामध्ये जिथे जिथे म्हणून गरज पडेल तिथं तिथं संभाजी ब्रिगेड अतिशय खंबीरपणे उभा राहील. मोठी मोठी नेतृत्व असतात, या नेतृत्वाने ही कोतेपणा सोडून दिला पाहिजे आणि कुठंतरी मनामध्ये ही खुणगाठ बांधली पाहिजे की आता हिवरे कोरडा ही ग्रामपंचायत सुद्धा आमची आहे आणि त्यासाठी निधी देताना कुठेही त्यांनी काटकसर न करता मनमोकळेपणानं निधी द्यावा. नेतृत्वही मला चांगलं माहिती आहे, माझे चांगले मित्र आहेत, ते नेहमीच मला सहकार्य करतील, परंतु त्यांच्यासह एक स्थानिक विषयाला बाजूला ठेवून एका सामान्य नागरिकांच्या सुविधांसाठी जे जे शक्य होईल ते ते त्यांच्याकडनं जशी अपेक्षा आहे तशी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की हिवरे कोरडा ग्रामपंचायतीच्या विकास कामामध्ये कुठंही निधीची कमतरता भासणार नाही. जिथं निधीची कमतरता भासेल तिथं संभाजी ब्रिगेड खंबीरपणे उभा राहील आणि निश्चितपणे या भागाचा विकास आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सुदामरावांच्या आणि मंगलताईंच्या पाठीशी उभा राहू. धन्यवाद.
अ, ग्रामपंचायत हिवरे कोरडाचे सरपंचपद जे रिक्त झालं होतं, अ, माजी सरपंच सौभाग्यवती सपनाताई बबनराव अडसूळ यांनी राजीनामा दिल्यामुळे ही जागा सरपंचपदाची जागा रिक्त झाली होती. या जागेवर आज सरपंचपदाची निवडणूक झाली आणि या निवडी निवडणुकीमध्ये अ, ही निवड आजची जी निवड झाली ती बिनविरोध झालेली आहे. अ, सौमंगल संतोषराव अडसूळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. आम्ही सर्व सदस्य त्यांचे अभिनंदन करत आहे. अ, ज- आतापर्यंत जसा अ, गेल्या एक दीड वर्षापासून आम्ही विकासाचे विकासाला चालना दिली आहे, गावच्या विकासाला, तशीच यापुढेही आम्ही असाच विकास यापुढे चालू ठेवणार आहे. आणि मी माझ्या उपसरपंच पदाचा राजीनामा अ, नवनियुक्त सरपंच सप अ, मंगलताई अडसूळ यांच्याकडे नियुक्त केला आहे. तसेच यापुढे उपसरपंच पदाची धुरा आमचे चुलते अ, सुदामराव अडसूळ यांच्याकडे मी सोपव सुदामराव कोरडे यांच्याकडे मी सोपवणार आहे. जसे आम्ही सर्वांनी सात जणांनी आम्ही जो शब्द दिले होते ते शब्द आम्ही सर्वांनी पाळलेले आहेत, त्या त्याबद्दलही सर्वांचं आभार.
अ, जे सप सरपंच ब- ब- बनवले होते सपनाताई बबन अडसूळ, त्यांचं ठरल्याप्रमाणे एक वर्षानंतर राजीनामा झाला. त्यांनी शब्द ते पण शब्दाला जागले. त्याच्यानंतर नवनिर्वाचित सरपंच मंगलताई अडसूळ यांना बनवलं. उपसरपंच संतोष जरड होते, त्यांचा पण आज राजीनामा घेतला आणि अ, परत उपसरपंच सुदाम रखमा कोरडे अ, हे झाले. याच्याबद्दल दोघांचे पण अभिनंदन, भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. या सरपंच पदाच्या निवडीसाठी आम्हाला विशेषतः संभाजी ब्रिगेडचे अ, सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे अ, भाजप पारनेर तालुका यांचे सहकार्य लाभले आणि विशेषतः विजूभाऊ मित्र मंडळ, विजूभाऊ मित्र परिवार यांचे पण सहकार्य लाभले. त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.